ज्येष्ठा गौरीची कहाणी आठपाठ नगर होत तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता पुढे भाद्रपद महिना आला घरोघर गर लोकांनी गौरी आणल्या हे ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं मुले घरी आली आईला सांगितले आई आई आपल्या घरी गौरी आण आई म्हणाली बाळांनो गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे घावन घाटल्याचा नैवेद्य दाखविला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही तुम्ही ह्यांच्या जवळ जा बाजारातले सामान आणायला सांगा सामान आणले म्हणजे गौर मुले तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा सामान म्हणजे आई गौर बापाने घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मनात फार दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहे पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही गरिबी पुढे उपाय नाही मागायला जावे तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बरे म्हणून उठला देवाचा धावा केला तळ्याच्या पाळी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी सवाशिन भेटली तिने त्याची चाहूल घेतली कोण म्हणून विचारले ब्राह्मणाने हकीकत सांगितली म्हातारीने बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणले बायकोनं दिवा लावला चौकशी केली पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारले नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं बायको घरात गेली आंबिला करता कन्या पाहू लागली तो मडके आपले कन्यांनी भरलेले दृष्टीस पडले तिला मोठे नवल वाटले ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला मोठा आनंद झाला पुढे पुष्कळ पेच केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली सगळी जण आनंदाने निजली सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली मुला, मुला मला नाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली घावण घातले देवाला कर नाही काही म्हणू नको रड काही गाऊ नको ब्राह्मण घरात गेला म्हणाला अग अग ऐकलंस का आजीबाईला नाऊ घाल असे म्हणून आपण उठून भिक्षेच गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुळ मिळाला मग सगळे सामान आणले ब्राह्मणाला आनंद झाला बायकोने स्वयंपाक केला पोटभर जीव म्हातारीने ब्राह्मणास हाक मारली उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले ब्राह्मण म्हणाला आजी आजी दूध कुठून आणू तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नको आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर तितक्यांना दावी बांध संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार म्हणजे ते येतील तुझा गोठा भरेल त्यांचं तू दूध काढ ब्राह्मणाने तसं केलं गाई मशीन सुद्धा धावत आले ब्राह्मणाचा गोठा गाई मशीननी भरून गेला ब्राह्मणाने त्याचे दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर केली संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली मुला मुला मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणू लागला आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं आता तुम्हाला पोचल्या कशा करू तुम्ही गेला म्हणजे हे सर्व नाहीशे होईल म्हातारी कमी पडणार नाही ज्येष्ठ गोर म्हणतात ती मीच मला आज पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेले असेच वाढावे असा काही उपाय सांग तिनं आपले व्रत सांगितले भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावे दोन खडे घरी आणावे ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी घावन गोटे करावे तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा सवाशनेची ओटी भरावी जेव घालावे संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी म्हणजे अक्षय सुख मिळेल संतती संपत्ती मिळेल ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी देवाच्या द्वारी गायीच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण